मोबाईल, संगणक, इंटरनेटच्या युगात दृकश्राव्य मनोरंजन तसेच माहिती मिळवणं सोपं झालंय. असं असलं तरी जुन्या काळातील रेडिओ हेच मनोरंजन, माहिती मिळवण्याचं माध्यम होतं. जागतिक रेडिओ दिनानिमित्त चित्रकूट गुरुकुल प्रीस्कूलच्या चिमुरड्यांनी आपल्या आजी आजोबांसमवेत स्नेहालय संचलित radio F M ninety point four या कम्युनिटी रेडिओच्या स्टुडिओला भेट देऊन रेडिओची माहिती घेतली. यावेळी मुलांनी उत्सुकतेने रेडिओचं तंत्रमंत्र समजावून घेतले, तर आजी आजोबांनी जुन्या काळातील रेडिओच्या आठवणी जागवल्या. प्राचार्या सारिका आनंद यांच्या मार्गदर्शनाखाली चित्रकूट गुरुकुलच्या विद्यार्थ्यांसाठी हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. स्टुडिओत जुन्या काळातील रेडिओ सेटची पूजा करण्यात आली. यावेळी station head Sandeep Kshirsagar, R J Komal Bhadre, Uddhav Wagh, Chinmay Kulkarni, Renuka Kaundinya, Aboli Kulkarni, Aditi Sabban, विद्यार्थ्यांचे आजी आजोबा सुनीता चव्हाण, सुहास चव्हाण, आशा क्षीरसागर, विभा मरकड, अंजना गवळी, रामकिसन गवळी आदी उपस्थित होते.
रेडिओ जागृती दिन आहे, त्याच्यामुळं आम्हाला आज इथं आल्यावरच सगळं काही व्यवस्थित माहीत झालं. जो आम्ही कार्यक्रम रेडिओवर पाहत होतो, पण आम्हाला हा कार्यक्रम कुठून होतो आणि कसा होतो हे आम्हाला काहीच माहीत नव्हतं. पण आज आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला जे काही गाणे ऐकायला येतात, ते गाणे कसे तयार होतात हे आम्ही आज साक्षात पाहिलं आणि ते बघून आम्हाला फार आनंद झाला.
रेडिओ जागतिक दिनानिमित्त चित्रकूट शाळेच्या तर्फे आज आम्ही इथं आलेलो आहोत. याच्या आधीही आम्ही कधीही स्टुडिओ पाहिला नव्हता आणि इथं आल्यानंतर आमच्या नातींनी पण कधी काही म्हणजे रेडिओ हा पाहिला नव्हता. इथं आल्यानंतर इथलच्या स्टॉफनी आम्हाला सगळी माहिती दिली आणि सगळं काही समजून सांगितलं. इथं आल्यानंतर आमची मुलाखत घेतली आणि आम्हाला खूप आनंद झाला. आमच्या नाती त्यांना पण खूप आनंद झाला. त्यांना पण इथं येऊन समजलं की आज रेडिओ जागतिक दिन आहे व हे स्टुडिओ आहे, इथं जे काही आहे ते सगळं ति इथलच्या स्टॉफनी दाखवलं. त्यांना पण खूप आनंद झाला.
चित्रकूट गुरुकुल ही शाळा, त्या शाळेने आम्हाला इकडे बोलवलं आहे. रेडिओ नगरच्या जागतिक दिनानिमित्त इकडे बोलवलं आहे. मग ते रेडिओची सगळी माहिती दिली, सगळी माहिती रेडिओच्या रेडिओच्याने सगळी माहिती दिली, सगळं समजून सांगितलं. आमच्या माझा नातू पण छोटा आहे आणि त्याला पण रेडिओची काही माहीत नाही, पण ते त्याला पण समजून सांगितलं. मग ते आता आम्हाला माहिती होतं रेडिओचं, पण छोट्या छोट्या मुलांना माहिती नाही, मग ते रेडिओ स्टुडिओमध्ये, नगर रेडिओ स्टुडिओमध्ये मग इकडं आम्हाला बोलवलं आणि आणि मग सगळी माहिती दिली.
आर जे कोमल भद्रे यांनी मुलांशी संवाद साधत त्यांना रेडिओची ओळख करून दिली.
नमस्कार, मी आर जे कोमल. मी radio Nagar ninety point four F एममध्ये आर जे म्हणून कार्यरत आहे आणि आज चित्रकूट गुरुकुलमधील काही छोटी छोटी मुलं आमच्या रेडिओमध्ये आली आहेत आणि त्यांनी खूप छान आम्हाला आमच्याशी संवाद साधलेला आहे. आणि तसंच आज वर्ल्ड रेडिओ डे आहे, त्यानिमित्त त्यांनी इथे व्हिजिट केलेलं आहे. आणि बऱ्याच लोक असे आहेत किंवा बरीच लहान मुलं अशी आहेत ज्यांना रेडिओ माहीतच नाही आहे, कारण मोबाईल, टी व्ही यामुळे मोबाईल रेडिओ कुठेतरी हरवत चालली आहेत आणि या मुलांना माहीत नाही आहे. आणि यांनी खूप छान उपक्रम घेतला की या मुलांना रेडिओ कळावा यासाठी ते इथं आले होते. आणि महत्त्वाची गोष्ट, ते त्यांच्या आजी आजोबांसोबत आले होते आणि आजी आजोबांना पहिल्यापासून रेडिओ असल्यामुळे त्यांना रेडिओ म्हणजे काय हे माहीत होतं आजी आजोबांना, पण मुलांना माहिती नव्हतं. आणि आज मी जेव्हा मुलांशी बोलले या तेव्हा मला असं कळालं की या मुलांना देखील रेडिओ आवडतो, पण त्यांना कधी याची ओळखच झाली नव्हती किंवा त्यांच्या पॅरेंट्सने याची ओळखच करून दिली नव्हती. त्यांना मोबाईल, म्युझिक हे सगळं माहिती आहे, बट रेडिओ का नाही, तर कारण आपण त्यांना माहिती देत नाही आहेत. बट चित्रकूट शाळेनं म्हणजे चित्रकूट गुरुकुलनं ही खूप छान उपक्रम राबवला आहे की सगळ्यांना रेडिओ, कारण रेडिओ हा माध्यम असा आहे जे सगळ्यात पहिलं कम्युनिकेशनचं माध्यम आहे, म्हणून रेडिओ हा महत्त्वाचा आहे, होता आणि असणार आहे. आणि त्यामुळे त्यांनी इथे आलेत. आणि आज आहे वर्ल्ड रेडिओ डे आणि त्यानिमित्त ते आले होते आणि मुलांनीही खूप छान प्रतिसाद दिला. आजी आजोबांनीही आजी आजोबांनी आम्हाला त्यांचे अनुभव देखील आजचे शेअर केलेले आहेत, तसंच मॅडमनी देखील त्यांचे अनुभव शेअर केलेत आणि सगळ्यांना इथे येऊन खूप छान वाटलं. आणि आमचा radio Nagar ninety point four F M हा स्नेहालय संचलित रेडिओ नगर आहे आणि याबद्दल जेव्हा त्यांना कळालं तेव्हा त्यांना खूप आनंद वाटला, कारण हा स्नेहालय संस्थेचा रेडिओ आहे. तसंच जी मुलं होती ना ती पण खूप बोलती झाली, कारण बरेच मुलं होते आधी खूप शांत होते, पण नंतर ना हळूहळू त्यांना रेडिओबद्दल कळायला लागलं. रेडिओ म्हणजे काय, त्याच्यात काय असतं, सॉंग्स असतात, म्युझिक असते, साऊंड असतं, कसं चालतं, कसं काम चालतं, यामध्ये मुलंही इच्छुक होते, इंटरेस्टेड दिसत होते. आणि आजी आजोबांना तर खरंच खूप आनंद होत होता. आणि एका आजीने इतकं सुंदर बोललंय रेडिओबद्दल, मला हे ऐकून खरंच खूप छान वाटतंय. आणि आज आमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस होता हा, कारण अशा लहान लहान मुलांना nursery, U K G, L K जीला मुलांना आम्हाला हे सांगायला खूप छान वाटलं, कारण कधीच अशी मुलं इथे आले नव्हते. सो मी चित्रकूट स्कूल जे आहे त्याला खूप खूप thank you बोलते की आजच्या दिवशी तुम्ही इथे आलात आणि आमचा दिवस स्पेशल केला. धन्यवाद.
रेडिओ स्टेशनचे दिवसभराचे काम, गीत संगीत कार्यक्रम, विविध मुलाखती यांचे रेकॉर्डिंग, प्रसारण, माईक, व्हॉइस मिक्सर, प्रक्षेपण याची प्रात्यक्षिकासह माहिती दिली गेली. मुलांनी अतिशय उत्साहात ही माहिती घेत अनेक प्रश्न विचारून उत्तरेही मिळवली. प्रतिनिधी मयूर नवगिरे, Mahanagar news bureau, Ahmednagar.